सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यात अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता वाचा आणि स्मृती गेलेली प्रतिमा सुभेदारांच्या घरी येऊन मोठा धमाका उडवलेला असतो. पण त्याच वेळेस आता प्रतिमाची स्मृती परत आणण्यासाठी सायली अशी काही गोष्ट करते की 20 वर्षापूर्वीची घटना जशीच्या जशी रिक्रिएट होऊन 20 वर्षापूर्वीची ती घटना एका सेकंदात आता प्रतिमाच्या डोक्यात येऊन समोरच्या भयानक गोष्टीने ताबडतोब आता सत्य समोर येताच प्रतिमा कशी सायलीला तन्वी अशी हाक मारते आणि तन्वी अशी हाक मारताच आता प्रतिमाच्या डोक्यात 20 वर्षापूर्वीचा तो झटका आता समोर येऊन एका शब्दाने आता प्रतिमाची स्मृती परत आलेली असते आणि प्रतिमाची वाचा परत येऊन प्रतिमाला सगळं काही आठवू लागते. आणि पुन्हा एकदा सायलीने मोठा कमाल करून धमाका उडवत सुभेदारांना प्रतिमा पुन्हा मिळवून दिलेली असते. तर आता प्रतिमा एकच शब्द बोलून आता सायलीला कशी तन्वी अशी हाक मारते आणि सायली असं काय करते, असा कोणता सीन रिक्रिएट करते की जेणेकरून प्रतिमाची स्मृती परत येते, हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अलिबागला प्रतिमा भेटता सायलीने प्रतिमाला मोठ्या आनंदाने सुभेदाराच्या घरात आणलेले असते. प्रतिमाला बघताच पूर्णाईचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो आणि प्रत्येक सुभेदाराच्या डोळ्यासमोर प्रतिमा येताच काळजाचा ठोका चुकून 20 वर्ष ज्या प्रतिमाची सगळेजण आतुरतेने वाट बघत होते तो क्षण सगळ्यांच्या समोर आलेला असतो. आणि रविराजला तर आपल्या डोळ्यावर विश्वासच बसत नसतो, पण आपली प्रतिमा खरंच आपल्याला पुन्हा मिळाली याचा आता रविराजला खूप आनंद झालेला असतो. प्रियासुद्धा आता मला माझी आई मिळाली असे म्हणत प्रतिमाला जवळ येऊन जवळ घेण्याचा प्रयत्न करत असते. पण आता प्रतिमा मात्र कुणालाही ओळखण्यास तयार नसते, कारण वाचा आणि स्मृती दोन्हीही गोष्टी प्रतिमाच्या गेलेल्या असतात. तेव्हा आता सायली ही सगळ्यांना समजावते आणि म्हणते की आता प्रतिमा आत्यावरती प्रश्नाचा खूप भाडीमार झाला आहे, तेव्हा आता त्यांना थोडंसं शांत ठेवायला हवं आणि त्यांचं एकदा मन आणि डोकं मोकळं झालं की मग हळूहळू त्यांना सगळं आठवेल असे म्हणत आता सायलीने देखील प्रतिमाला बेडरूममध्ये आणलेलं असतं. इकडे मात्र आता सायली प्रतिमाच्या जवळ असल्याचे कळताच प्रियाचा मोठा जळफळाट झालेला असतो. प्रियाने पूर्णाईला म्हटलेले असते की ही सायली आई आणि मुलीला जवळ येऊ देत नाही आणि प्रतिमा आई आमच्या दोघांसाठी किती महत्त्वाची आहे याचं गांभीर्य या सायलीला नाही आहे. पण त्याच वेळेस आता पूर्णाईने प्रियाचे तोंड बंद केलेले असते. म्हणते की परिस्थितीचे आणि वेळेचे गांभीर्य सायलीला नाही तर तुला नाही आहे प्रिया, तू सायलीवरती काहीही आरोप करू नकोस. आता प्रतिमाचं मन आणि डोकं मोकळं व्हायला हवं, तेव्हा सायली जे करते ते एकदम बरोबर करते असे म्हणत आता प्रियाचे तोंड पूर्णाईने बंद केलेले असते. इकडे आता बेडरूममध्ये सायलीने प्रतिमाला आणलेलं असतं. तेव्हा आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्ही काही काळजी करू नका, इथे सगळी माणसं तुमच्या जवळची आहे, तुम्हाला काहीही होणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका. तर आता प्रतिमाला सुद्धा धीर आलेला असतो. इकडे आता नवीन जागा असल्यामुळे प्रतिमाला काही झोप येत नसते. तेव्हा सायली आता प्रतिमाचं डोकं शांत करण्यासाठी आणि मन शांत करण्यासाठी आता अंगाई गीत गाते. यशोदा मातेचे गाणे गुणगुणत अंगाई गीत गात आता लगेचच सायलीने आता प्रतिमाला आपल्या मांडीवर झोपवलेले असते. तेव्हा सायलीचे ते गाणे ऐकून पूर्णाई सगट सगळेजण बेडरूममध्ये येतात. समोर आता तो भयानक सत्याचा नजारा बघत सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रेमाने आज खरी एक मुलगी एका आईजवळ असल्याचा भास आता सगळ्यांना होत असतो आणि एक मुलगी तिच्या खऱ्या आईला समजावून अंगाई गीत गाऊन झोपवत आहे असे चित्र सगळ्यांसमोर आलेले असते आणि आज एक खरी मुलगी खऱ्या आईजवळ आल्याचे सगळ्यांच्या डोळ्यासमोर येते. त्यावेळेस मात्र आता प्रियाचा मोठा जळफळाट होतो आणि काहीही करून या सायलीला या प्रतिमापासून दूर करायचे आणि आपण प्रतिमाच्या आई मुलीची जागा घ्यायची आणि त्यामुळे आपल्याला किल्लेदाराच्या हृदयात सुद्धा राहता येईल असा विचार आता प्रियाने केलेला असतो. इकडे आता नागराजला लक्षात आलेले असते की प्रतिमा तर भेटली या किल्लेदाराला, पण प्रतिमाची स्मृती गेली आहे, तेव्हा बरं झालं एका अर्थाने. तर आता इकडे रविराज म्हणतो की प्रतिमाची जरी स्मृती गेली असली तरी मला प्रतिमा मिळाली यातच मोठा आनंद आहे पूर्णाई. आणि आता दोघांनाही मोठा आनंद झालेला असतो. इकडे आता सायली प्रत्येक क्षणोक्षणी प्रतिमाची काळजी घेत असती. प्रतिमाला काय हवं काय नको, प्रतिमाचे आवडीचे काय पदार्थ, हे सगळं आता सायली बघत असते. आणि आता हळूहळू प्रतिमाच्या आवडीचे पदार्थसुद्धा आता सायली प्रतिमाला देत असते आणि प्रतिमाला हळूहळू आता जुन्या गोष्टीमध्ये आता सायली घेऊन जात असते. आता सायली एक भयानक प्लान करते आणि प्रतिमाला आता बाहेर घेऊन येते. तेव्हा आता त्या झाडाजवळ येताच मात्र नीतीने त्याच वेळेस मोठा चमत्कार केलेला असतो आणि त्या झाडाजवळ प्रतिमाला घेऊन येताच सायलीच्या डोक्यात 20 वर्षापूर्वीची ती गोष्ट भिनभिनू लागते. आणि ज्या वेळेस वाढदिवसाला आपण सुभेदारांच्या घरी आलो होतो आणि कसे सायलीने आता अर्जुनला मला इथेच राहायचं असा आग्रह केला होता आणि ते सगळं आता सायलीच्या डोळ्यासमोर येतं आणि सायलीच्या तोंडातून शब्द फुटतात, आई मला इथेच राहायचं, कुठंच जायचं नाही. आणि ते शब्द आता प्रतिमाच्या कानात घुमून आता 20 वर्षापूर्वीचे ते सगळे आता प्रतिमाला आठवून येते. तेच झाड, तीच जागा, तोच आवाज आणि त्याच गोष्टी आता प्रतिमाच्या कानात भिनू लागतात. आणि त्या क्षणी प्रतिमाने आता डोक्याला हात लावलेला असतो आणि कानाला सुद्धा हात लावलेला असतो. आता प्रतिमाच्या डोक्यात ते सगळं लहानपणीचे तन्वीचं चित्र येत असतं. तन्वीने आपल्याला कशी हाका मारत आई मला इथेच थांबायचं आहे, इथेच राहायचं असे म्हणत तन्वी कशी रडत होती हे आता प्रतिमाच्या डोळ्यासमोर येते आणि प्रतिमाचे डोके गरगर भिंगायला लागते. आणि एका झटक्यात मोठा चमत्कार होऊन समोरच्या त्या दृश्याने आणि सायलीच्या त्या वाक्याने अखेर प्रतिमाची स्मृती एका झटक्यात पुन्हा परत आलेली असते. आणि स्मृती परत येताच आता मोठ्याने प्रतिमा ही सायलीकडे बघत तन्वी अशी जोराने हाक मारते. तेव्हा आता प्रतिमाचे ती हाक ऐकून आतमध्ये असलेले रविराज, पूर्णाई, अर्जुन सगळेजण पळतच बाहेर येतात. तर आता प्रतिमा पुन्हा तन्वी असे सायलीला बोलते. तर आता ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि प्रतिमा पूर्णाईला खूप आनंद झालेला असतो. आणि प्रतिमाच्या तोंडातून निघलेला तन्वी हा शब्द ऐकताच पूर्णाई म्हणते की अगं अखेर माझ्या प्रतिमाची स्मृती परत आली आणि तन्वी अशी हाक मारून प्रतिमाने आता तन्वीला ओळखलं असे म्हणत आता सगळंजण हसतच आता प्रतिमाकडे धाव घेतात. पण आता त्याच वेळेस प्रतिमाने तन्वी अशी सायलीला हाक मारलेली असते. तेव्हा आता सगळ्यांना मोठा अचंबा वाटलेला असतो आणि प्रतिमाने सायलीला आता तन्वी अशी हाक मारताच प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि सायली हीच माझी तन्वी असल्याचे प्रतिमाने आता सगळ्यांना दाखवून दिलेले असते. तेव्हा आता प्रतिमाची वाचा एकाच भयानक गोष्टीने झाडाजवळ आणलेल्या सायलीने पुन्हा परत आणलेली असते. तर आता सायली हीच प्रतिमाची मुलगी असल्याची खात्री सगळ्यांना कशी होते आणि तुळशीपत्र कसे आता सगळ्यांसमोर येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.